वासराची नाळ कापण्याची योग्य पद्धत. नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वासराच्या नाळेला संसर्ग होण्याची विविध कारणं आणि नाळ कापण्याची योग्य पद्धत. चला तर मग या प्रक्रियेतील प्रत्येक गोष्ट जाणून घेऊयात. वासराचा जन्म झाल्यापासून पहिले 24 तास आणि 6 महिन्यापर्यंतचा काळ हा त्यांच्या निरोगी वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जर या काळात व्यवस्थापनात दुर्लक्ष झालं तर वासरांच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. वासराची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यास त्यांना विविध आजारांचा सामना करावा लागतो. जर वासरांची वाढ योग्य प्रकारे झाली नाही तर ते लवकर वयात न येऊन उत्पादनक्षम होण्यास उशीर होतो. वासराच्या जन्मानंतर ज्या भागात नाळ लोंबकळत असते तो भाग म्हणजेच बेंबी. काही वेळेस नाळ लांब झाल्यास तिच्यावर पाय पडून ती तुटण्याची देखील शक्यता असते. यामुळे संसर्ग होऊ शकतो आणि सूज येऊ शकते, परिणामी पू येतो. नाळ धाग्यानं न बांधल्यास रक्तस्रावाची संभावना वाढते. रक्तस्राव झाल्यास वासरे अशक्त बनू लागतात. नाळेच्या संसर्गामुळे वासरांना पांढरी पिवळसर रंगाची हगवण लागते. योग्य वेळी उपचार न केल्यास वासरे दगावण्याची दाट संभावना असते. साधारणतः हा आजार रेडकांमध्ये जास्त आढळतो. वासराला नाळेचा संसर्ग होऊ नये म्हणून सुरुवातीला नाळ वासराच्या शरीरापासून 2 इंच अंतरावर स्वच्छ धाग्यानं बांधावी. तिथून पुढे निर्जंतुक ब्लेडनं कात्रीच्या सहाय्यानं नाळ कापावी. कापल्यानंतर नाळ 60% आयोडीनच्या द्रावणात बुडवून घ्या. अशीच क्रिया नाळ पूर्णपणे कोरडी होईपर्यंत दिवसातून 2दा करावी. उत्तम व्यवस्थापनामुळे वासरांच्या मस्तुकीचे प्रमाण 10% कमी करता येतं. तर मंडळी, तुम्ही तुमच्या गोठ्यातील नवजात वासराच्या नाळेचं व्यवस्थापन कसं करता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.